नमस्कार, मी Sunil Darekar Anmol Gyan या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ महाराष्ट्र विधानसभा संविधानिक असंविधानिक लिफाफे या संदर्भातील आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी चित्रासहित इंग्लिश मराठी अशा पद्धतीने याचं विश्लेषण केलेलं आहे. आपणास हा व्हिडिओ नक्की आवडेल, कारण हा जो व्हिडिओ आहे हा अतिशय महत्त्वाचा केंद्राध्यक्ष यांच्यासाठी. चला पाहूया, आपलं काम सोपं करूया. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 निवडणूक कागदपत्रे मोहरबंद करणे या संदर्भातील हा व्हिडिओ. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आपणास 6 पाकीट दिले जातील किंवा 6 लिफाफे दिले जातील. हे लिफाफे मास्टर लिफाफे आहेत आणि या लिफाफ्यामध्ये आपल्याला त्या अंतर्गत छोटे छोटे जे लिफाफे आहेत किंवा जे पाकीट आहेत ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. तर पहा, पहिला जो लिफाफा आहे हा इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आवरण या संदर्भातील आहे. दुसरा जो लिफाफा आहे छाननी लिफाफा आहे. तिसरा जो आहे संविधानिक लिफाफा. चौथा जो आहे असंविधानिक. पाचवा निर्देश पुस्तिका किंवा नियम पुस्तिका. सहावा इतर साहित्य. अशा पद्धतीने हे 6 मास्टर लिफाफे आहेत. आपण खूप अतिशय सविस्तर हा व्हिडिओ पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी 1, 2, 3 याचा जो रंग आहे हा पांढरा आहे. चौथं जे पाकीट आहे याचा रंग पिवळा आहे. पाचवं जे पाकीट आहे याचा रंग खाकी आहे आणि सहावा जो मास्टर लिफाफा आहे याचा रंग निळा आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. पहिला जो लिफाफा आहे हा आहे EVM सोबत देण्याची कागदपत्रे या संदर्भातील मास्टर लिफाफा. मित्रांनो, याचा रंग पांढरा आहे. या ठिकाणी थोडं आपण समजावून घेऊया. हा 1/1 म्हणजेच हा मोठा मास्टर लिफाफा. पहा, 1/1 हा मास्टर लिफाफा आहे आणि विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक 2024 इंग्लिश आणि मराठी याची नोंद या ठिकाणी मी केलेली आहे. Master envelope for EVM papers म्हणजे EVM पेपरसाठी मास्टर लिफाफा. या ठिकाणी पहा, number and name of AC म्हणजे जिल्ह्याचा नंबर आणि नाव या ठिकाणी टाकायचं आहे. नंबर ऑफ पोलिंग स्टेशन म्हणजे मतदान केंद्राचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नेम ऑफ पोलिंग स्टेशन मतदान केंद्राचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. हा मास्टर लिफाफा आहे आणि या मास्टर लिफाफ्यामध्ये 1, 2 आणि 3 हे छोटे जे लिफाफे आहेत ते याच मास्टर लिफाफ्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. पाहूया, 1/2 म्हणजे मास्टर लिफाफ्यामध्ये हे दुसरं पाकिट टाकायचं आहे. याचा रंग बी पांढरा आहे. मित्रांनो, मास्टर लिफाफा ज्या रंगाचा आहे त्याच रंगाचे आतील पाकिट असतील. ठीक आहे, तर यामध्ये नोंदवलेल्या मतांचा, ठीक आहे, आपण या संदर्भात डिटेल पाहणारच आहोत. फक्त तुम्ही लिफाफे कसे आहेत हे समजावून घ्या. तर आता आपण डिटेलमध्ये पाहूया. लिफाफा नंबर 1/2 म्हणजे 2 नंबरचं जे पाकिट आहे त्याचा रंग पण पांढरा आहे. यामध्ये मतदारांनी नोंदवलेल्या मतांचा हिशोब म्हणजेच नमुना 17C भाग 1 हे जे पाकिट आहे हे पाकिट आपल्याला या मास्टर लिफाफ्यामध्ये टाकायचं आहे आणि याला सील करायचं नाही आहे. हा एकच पॉकेट असल्याने इथे एक आकडा दिलेला आहे, याला सील करायचं नाही आहे. लिफाफा नंबर 1/3 रंग पांढरा, केंद्राध्यक्ष अहवाल भाग 1, 2, 3 असलेला लिफाफा म्हणजे यामध्ये 1, 2, 3 हे जे लिफाफे आहेत म्हणजे हे जे फॉर्म्स आहेत हे केंद्राध्यक्षांचे जे अहवाल आहेत हे या 3 नंबर पॉकेटमध्ये असतील आणि हा 3 नंबरचा लिफाफा मास्टर लिफाफ्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. लिफाफा नंबर 1/4 म्हणजे 4 नंबरचा जो लिफाफा आहे याचा रंग मात्र काळा आहे. पहा, याचा रंग काळा आहे. या ठिकाणी मी सर्व मेन्शन केलेलं आहे, आपण याचा स्क्रीनशॉट काढू शकता. ठीक आहे, यामध्ये काय आहे मित्रांनो, VVPATमधील अभिरूप मतदान जे आपण केलेलं असतं म्हणजे चिठ्ठ्या ठेवलेला काळ्या रंगाचा हा लिफाफा असेल, म्हणजे यामध्ये आपल्याला जे 57 मतदान केलेल्या ज्या स्लिप्स आहेत ह्या यामध्ये ठेवायच्या आहेत आणि याला मात्र सील करायचे आहे. 1, 2, 3 हे 3 पॉकेट मास्टर लिफाफ्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. या ठिकाणी मित्रांनो आपलं काम सोपं करण्यासाठी मी फॉर्मचे नमुनेसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. पहा, 17C म्हणजे 17क 1/2 म्हणजे मास्टर लिफाफ्यातील 2 नंबरचं पॉकेट. ठीक आहे, मास्टर लिफाफा यामधील 3 नंबरचं पॉकेट, जोडपत्र 5 भाग 1 अभिरूप मतदान प्रमाणपत्र, केंद्राध्यक्षांचा अहवाल. ठीक आहे, नियंत्रण युनिटमधील बॅटरी बदलणे जोडपत्र 5 भाग 2, केंद्राध्यक्षांचा अहवाल म्हणजे 3 जे अहवाल आहेत ते आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. ठीक आहे, आता पाहूया लिफाफा क्रमांक 2. या लिफाफ्यामध्ये छाननी संदर्भातील कागदपत्रे येतील. पाहूया, 2/1 हा मास्टर लिफाफा आहे. या मास्टर लिफाफ्यामध्ये आपल्याला 4 पाकिटे टाकायचे आहेत. 2/2, 2/3, 2/4, 2/5. म्हणजे काय, मास्टर लिफाफ्यामध्ये 2 नंबरचं पॉकेट, 3 नंबरचं पॉकेट, 4 नंबरचं आणि 5 नंबरचं पाकीट यामध्ये आपल्याला टाकायचं आहे.
ठीक आहे, बोलताना पॉकेट पाकीट असं जर होत असेल तर आपण समजावून घ्या मित्रांनो. चला पाहूया थोडेसे डिटेल्स. 2/1 हा मास्टर लिफाफा आहे आणि याचा रंग पांढरा आहे. यातील सर्व अंतर्गत जे पाकीट असतील यांचा रंग देखील पांढराच आहे. तर 2/2 म्हणजे 2 नंबरचं जे पाकीट आहे ही केंद्राध्यक्ष Dainandini. पहा, मतदान केंद्राध्यक्षांची Dainandini जी आहे जोडपत्र 7 नमुना आपण पाहू शकता. लिफाफा नंबर 3 मतदारांची नोंदवही, मतदान अधिकारी क्रमांक 2 यांच्याकडे असलेली ही मतदारांची नोंदवही म्हणजेच नमुना 17A या पाकिटमध्ये असेल. आता मित्रांनो याला सील करायचे आहे, Dainandini सील करायची नाही. पहा, मतदार नोंदवही म्हणजेच नमुना 17अ. लिफाफा नंबर 4 मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांची यादी, सील करू नये. पहा, व्हिजिट सीट अशा पद्धतीचा हा नमुना आहे. लिफाफा नंबर 5 अंध व अपंग मतदारांची यादी नमुना 14A व सोबत प्रतिज्ञापत्र या लिफाफ्यामध्ये टाकले जातील, सील करू नये. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला 1, 2, 3 आणि 4 पाकिटे या मुख्य लिफाफ्यामध्ये टाकायची आहेत. आता पाहूया लिफाफा क्रमांक 3 संविधानिक लिफाफे. ठीक आहे, 3/1 हा मास्टर लिफाफा आहे, याचा रंग पांढरा आहे. या आतील पाकिटांचा रंग देखील सर्व पांढरा आहे. 2 नंबरचं जे पाकिट आहे यामध्ये मतदार यादीची चिन्हांकित प्रत जी मतदान अधिकारी 1 कडे असते ती यामध्ये टाकली जाईल. लाख लावून सील करायची आहे. पाहूया चिन्हांकित प्रत. पहा, पहिला मतदान अधिकारी जे आहे त्यांच्याकडे ही यादी असते चिन्हांकित केलेली. लिफाफा क्रमांक 3 मतदार चिठ्ठ्या म्हणजेच वोटर स्लिप मतदान अधिकारी 3 यांच्याकडे असलेले, लाख लावून सील करायचे आहे. लिफाफा क्रमांक 4 न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका यामध्ये टाकायच्या आहेत, लाख लावून सील करायचे आहेत. लिफाफा नंबर 5 वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका व नमुना 17ब प्रदत्त मतांची यादी यामध्ये टाकायची आहे, लाख लावून सील करायचे आहे. पहा, 17ब प्रदत्त मतांची यादी नमुना अशा पद्धतीचा आहे.
लिफाफा क्रमांक 6 नमुना 14 मधील आक्षेपित मतांची यादी यामध्ये टाकायची आहे आणि याला पण लाख लावून सील करायचे आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, लिफाफा क्रमांक 3 जो आहे, जो पांढऱ्या रंगाचा आहे, हा संविधानिक लिफाफे असल्याने सर्व आपल्याला लाख लावून सील करायचे आहेत. लिफाफा क्रमांक 4 हा मास्टर लिफाफा आहे. असंविधानिक लिफाफे पहा, असंविधानिक लिफाफे जे आहेत हे पिवळ्या रंगाचे आहेत आणि हे सर्व आपल्याला या मास्टर लिफाफ्यामध्ये टाकायचे आहेत. पाहूया सविस्तर. पहा, पिवळ्या रंगाचा मास्टर लिफाफा, सर्व पाकिटे पिवळे. 2 नंबरचं जे पाकिट आहे मतदार यादीची चिन्हांकित नसलेली प्रत. या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, असंविधानिक लिफाफे असल्याने कोणतेच आपल्याला सील करायचे नाहीत. ओके. 3 लिफाफा मतदान प्रतिनिधी नेमणूक पत्र नियुक्ती हिशोब नमुना 10 यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. निवडणूक कार्य प्रमाणपत्र TDC नमुना 12ब यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. 5 नंबरचा जो लिफाफा आहे यामध्ये केंद्राध्यक्ष घोषणापत्रे जे असतील ते सर्व यामध्ये टाकायचे आहेत. लिफाफा क्रमांक 6 आक्षेपित मतांबाबत पावती पुस्तक व असल्यास रोकड यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. लिफाफा 7 न वापरलेल्या व खराब झालेल्या कागदी मोहरा, ज्याला आपण पेपर सील म्हणतो, विशेष खुणचिठ्ठ्या ज्याला आपण स्पेशल टॅग म्हणतो, हे सर्व या 7 नंबरच्या लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. लिफाफा 8 न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या म्हणजे वोटर स्लिप ज्या आपण वापरलेले नाहीत ते यामध्ये ठेवायचे आहेत. 9 नंबरच्या लिफाफ्यामध्ये मतदाराकडून त्याच्या वयाबद्दलची शपथपत्र व याबद्दलचे देण्यास नकार देणाऱ्या मतांची यादी यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. लिफाफा नंबर 10 नियम 49 MA अन्वये मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना, म्हणजे आपण टेस्ट वोट जे म्हणतो ते प्रतिज्ञापत्र यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, चाचणी मत. लिफाफा 11 अनुपस्थित, स्थलांतरित व मृत यादीमध्ये नाव असणाऱ्या मतदारांचे प्रतिज्ञापत्र यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. आणि नंबर 12 जो लिफाफा आहे पोलीस ठाणे प्रभारी यास पाठवायचे तक्रारपत्र यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. मित्रांनो, असंवैधानिक लिफाफे सील करायचे नाहीत. लिफाफा 5 निर्देश पुस्तिका या ठिकाणी रफार राहिलेला आहे मित्रांनो. निर्देश पुस्तिका, सूचना पुस्तिका, पक्की शाई यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आता मात्र याचा रंग खाकी आहे.
ठीक आहे. लिफाफा नंबर 2, 2 म्हणजे मास्टर लिफाफा 1 आणि हा 2, 2, 3 आणि 4. पहा या ठिकाणी पहा 2, 3, 4 हे खाकी रंगाचे छोटे पाकीट आपल्याला हे 3 पाकीट मास्टर लिफाफ्यामध्ये टाकायचे आहेत. 2 नंबरचं जे पाकीट आहे यामध्ये मतदान केंद्राध्यक्षांची निर्देश पुस्तिका, माहिती पुस्तिका, सूचना पुस्तिका जी आपण म्हणतो ती यामध्ये आपल्याला टाकायची आहे, सील करायची नाही. लिफाफा नंबर 3 CU, BU, VVPAT या संदर्भातील माहिती पुस्तक आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे. Control unit, ballot unit, VVPAT या सर्व माहिती पुस्तिका या खाकी रंगाच्या 3 नंबरच्या पाकिटमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत, सील करायची नाही. लिफाफा नंबर 4 वापरलेली व न वापरलेली शाईची बाटली यामध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि याला सील करायचे आहे. आता आपण पाहूया शेवटचा लिफाफा, लिफाफा क्रमांक 6. या लिफाफ्यामध्ये आपल्याला उर्वरित सर्व साहित्य ठेवायचे आहे. या लिफाफ्याचा रंग आहे निळा आणि सर्व लिफाफे छोटे छोटे जे आहेत त्यांचा रंग देखील निळाच आहे. आता पाहूया 2 नंबरचा जो लिफाफा आहे यामध्ये निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी जी असते म्हणजे नमुना 7अ यामध्ये आपल्याला ती ठेवायची आहे. याला फक्त चिटकवायचं आहे, सील करायचं नाही. लिफाफा नंबर 3 उमेदवारांच्या स्वाक्षरांची छायांकित प्रत यामध्ये असते. लिफाफा 4 इतर न वापरलेले नमुने म्हणजे आत्तापर्यंत जेवढे नमुने आपण वेगवेगळ्या पाकिटमध्ये घातलेले आहेत परंतु जे उरलेले असतील ते सर्व नमुने या पाकिटमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. लिफाफा 5 मतदान केंद्राध्यक्षांची धातूची मोहर म्हणजे पितळी शिक्का जो असतो तो यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. नंबर 6 बाणफुलीचे चिन्ह असलेला रबरी शिक्का, विभेदक चिन्ह यामध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे. आणि हे सर्व पाकिट लाख लावून सील करायचे नाही आहेत, तर आपल्याला फक्त ते चिटकवायचे आहेत. 7 नंबरचा जो लिफाफा आहे यामध्ये शाईची बाटली ठेवण्यासाठी वापरलेला कप जो आहे तो यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने उर्वरित साहित्य लिफाफा क्रमांक 6 मध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे सर्व छोटे छोटे जे पाकिट्स आहेत म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6 हे सर्व पाकिटे मुख्य निळा रंगाचा जो लिफाफा आहे ज्याला आपण मास्टर लिफाफा म्हणतो यामध्ये टाकायचे आहेत. पहा, ही 6 पाकिटे आपल्याला या मुख्य लिफाफ्यामध्ये टाकायचे आहेत की ज्याचा सर्वांचा रंग निळा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जर व्यवस्थित हा व्हिडिओ पाहिला तर आपलं काम अगदी सोपं होईल याची मला खात्री आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर मित्रांनो नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आपला Sunil Darekar. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.